मंडळी, तुम्ही या साईडला बघू शकता कुर्ती म्हणजे की असं वाटतंय की समुद्र आहे की काय कुर्त्यांचं. या ठिकाणी तुम्हाला एवढ्या सुंदर कुर्त्या मिळतात खूपच स्वस्त आणि होलसेल मध्ये. इथे नवीन रोज कलेक्शन येत असतात, म्हणजे की त्यामध्ये तुम्हाला कुर्ती हवी असेल टू पीस, थ्री पीस असे वेगवेगळे कॉन्सेप्ट या ठिकाणी खूपच स्वस्त मिळत असतात. मी तर रोज येत असते, तुम्ही पण नक्की एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. हे सुंदर कलेक्शन बघण्यासाठी आज तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली. आता सण जवळ येणार आहे, म्हणजे की एक ते दोन महिन्याच्या अगोदर आपण तयारी करत असतो. कुठल्या कुठल्याही सणाची असेल तरी आपण तयारी स्टार्टअप करून देतो आणि त्याच्यामध्ये आपण विचार करतो कलर कुठला घालायचा, डिझाईन कुठली घालायची, किंवा साडी जर आपण चॉईस करायला गेलो तर नेमकं आता ट्रेंडिंग साडी कुठली चालू आहे. मग ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. पण साडीचं कलेक्शन नाही दाखवते मी तुम्हाला, कुर्तीचं कलेक्शन दाखवणार आहे थ्री पीस मध्ये, जे पार्टी वेअर असणार आहे. तुमचं बुटीक असेल किंवा घरातून तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमचं दुकान असेल तरी तुम्ही ह्या कुर्त्यांचं कलेक्शन ठेवू शकता. त्यामध्ये पहिले आपण कुर्तीचं कलेक्शन बघूया. खूपच सुंदर आहे, हँडवर्कचं काम असणार आहे कुर्तीमध्ये आणि तुम्हाला डिजिटल दुपट्टा मिळून जाणार आहे. बघा बुटीकमध्ये असे कलेक्शन जास्त डिमांड होत असतात, यावर तुम्हाला प्रॉपर जे आहे हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे. आणि साईज तुम्ही चेक करू शकता, डबल एक्सेल म्हणजे की फोर्टी फोर साईज तुम्हाला या ठिकाणी, म्हणजे इथपर्यंतच नाही मिळत, म्हणजे याच्या पुढे पण आहे. ट्रिपल एक्सेल आहे, फोर एक्सेल आहे, तुम्हाला फाय एक्सेल पाहिजे असेल ना तरी तुम्ही परचेस करू शकता. यामध्ये तुम्हाला दुपट्टा असं मिळणार आहे डिजिटलचा आणि प्लेन तुम्हाला बॉटम मिळून जाणार आहे. इथे कलेक्शन असतात ना नवीनच असतात आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीनच कलेक्शन आणत असते, कारण मला माहिती की आपल्या एक मराठी व्यक्ती पुढे वाढत म्हणजे पुढे व्यवसायात वाढत असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना. त्यामध्ये अजून एक कलेक्शन बघणार आहोत, टू टॉन मटेरियल मध्ये खूपच सुंदर आहे. असे कलेक्शन जे आहेत ना वेअर केल्यावर खूप छान दिसतात आणि दिसायला पण इतके अट्रॅक्टिव्ह असतात की चार लोकांनी आपल्याकडे बघितलंच पाहिजे. त्यामध्ये तुम्ही हे बघा मल्टी कलरचं खूप छानपैकी धाग्याचं वर्क आहे. I think तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये नसेल लक्षात येत, पण याचं टू टॉन मटेरियल आहे, थोडं पिंक कलर आहे, थोडं टोमॅटो कलर आहे, असं याच्यामध्ये मिक्स मॅच म्हणजे की टू टॉन मटेरियल मध्ये तुम्हाला ही कुर्ती इथे मिळून जाणार आहे. प्रॉपर खूपच सुंदर आहे. आता ह्याच कुर्त्या बाहेर तुम्ही चौदाशे पंधराशे रुपयापर्यंत घेतात, बिलकुल घेतच असाल, कारण या ठिकाणी तुम्हाला होलसेल मध्ये खूपच छान क्वालिटी आणि रेंज वाईज तुम्हाला इथे जे आहे कुर्तीचं थ्री पीसचं कॉन्सेप्ट मिळून जातं. आता हा दुपट्टा चेक करू शकता. अशा दुपट्ट्याचा ऑनलाईन मध्ये म्हणजे की हे जो कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवते ना, असे दुपट्टे अशा कुर्त्यांची खूप डिमांड येत आहे. मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि रील्स, रील्स वर तर विचारूच नका, कारण रील्स जशा जशा मुली स्क्रोल करतात तसंच त्यांना नवीन कलेक्शन दिसत असतात. जर तुम्हाला नवीन कलेक्शन परचेस करायचे असेल सेम असेच तर व्हिजिट करावं लागतं अजमेरा फॅशनला. मी तर रोज येत असते, मला रोजच नवीन कलेक्शन काउंटर पर्सन देत असतात. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे जे खूपच सुंदर तुम्हाला बॅक साईडला आणि फ्रंट साईडला खूप सुंदर यावर फ्लावर प्रिंट केलेला आहे.
आणि त्यातले त्यात फ्लावरवर खूप छानपैकी जरीची तुम्हाला लेस मिळून जाणार आहे. मी म्हणते ना, एकदा व्हिजिट केलं ना तर नक्की तुम्ही समाधानी व्हाल, कारण बरेच आपले जे मराठी व्ह्युअर्स आहे ते एकदा येऊन गेले आणि पर्चेसिंग त्यांनी केली, त्यानंतर त्यांचा व्यवसाय सुद्धा स्टार्ट झालेला आहे. तुम्ही सुद्धा व्यवसाय स्टार्ट करा एका ब्रँड सोबत जोडून. इथे कलेक्शन एवढे सुंदर आहे, एवढी छान व्हरायटीज आहे, हे पण तुम्ही कलेक्शन चेक करू शकता किती सुंदर आहे की नाही. खूपच सुंदर, म्हणजे की नवरात्री असेल, दिवाळी असेल किंवा लग्नाचा सीझन स्टार्ट होणार आहे, तर ह्या सर्व सीझन प्रमाणे हे कलेक्शन जास्तीत जास्त विकले जातात आणि याच्यात चांगली सुद्धा मार्जिन मिळत असते. बघू शकता एकापेक्षा एक कलेक्शन, पण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये मी किती कलेक्शन दाखवू, म्हणून लिमिटेड स्टॉक म्हणजे लिमिटेड तुमच्यासाठी कलेक्शन आणत असते मी, ते तुम्हाला नक्कीच आवडतात. आणि त्यासोबत सोबत व्हिडिओही आवडतो तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.